मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण चिचोंडी येथून. चिचोंडी येथील दिवंगत जवानाच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. येवला तालुक्यातील चिचोंडी येथील भूमिपुत्र दिवंगत जवान मेजर नारायण निवृत्ती मढवई यांना कर्तव्यावर असताना वीरमरण आले होते. आज त्यांचा तृतीय स्मृती दिन असून या निमित्तानं साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय चिचोंडी यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये चिचोंडी परिसरातील तरुणांनी व अनेक नागरिकांनी रक्तदान करत अनोखे अभिवादन केले. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
पुत्र शहीद मेजर नारायण मढवई यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने मेजरच्या आठवणींना उजाळा मिळतो. त्यांचे मित्रपरिवार या कार्यक्रमास येतात आणि या रक्तदान शिबिराला गावातून, परिसरातून प्रचंड प्रतिसाद मिळतो. त्या निमित्ताने एक देशसेवा, सामाजिक सेवा करण्याचा आम्हा आमचा प्रयत्न आहे. शहीद मेजर नारायणभाऊ मढवई यांच्या सर्व कुटुंबाचा एक मानस आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सामाजिक देशसेवेचा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या निमित्ताने त्यांचा मित्रपरिवार, ग्रामस्थ, परिसरातील सर्व नातेवाईक या निमित्ताने रक्तदान करतात आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. ह्या निमित्ताने सर्व रक्तदान करून मेजर शहीद नारायणभाऊंना आदरांजली वाहतात.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.